विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी बालभारती व्यवसाय संतवाणी यामधील संत तुकाराम संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला इतर प्रकरणांची उत्तरे हवी असतील तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.